सलाईन लावून गाडीत बसायचं, त्यानंतर कित्येक तासाचा दौरा, तासभर सभा, हाताला सलाईन, कमरेला पट्टा, एक इंचही मागं न हटणारा उभा आहे हा मर्द मराठा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि manoj jarange patil यांचा आता पश्चिम महाराष्ट्राचा वादळी दौरा झाला. सात दिवसामध्ये सात शहरांमध्ये manoj jarange पाटलांचा वादळी दौरा झाला आणि या दौऱ्याच्या दरम्यान प्रचंड प्रतिसाद मराठा बांधवांचा पाहायला मिळाला. मात्र हा दौरा सुरू करण्यापूर्वीच manoj jarange patil यांची तब्येत हालाखीची होती. आधी केलेलं उपोषण आणि पाचवं आमरण उपोषण स्थगित करून जरांगे पाटलांनी हा पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू केला होता.
कोणताच कार्यक्रम थांबवला जाणार नाही आहे. कितीही त्रास झाला, कितीही आजारी पडलो, कितीही दुखलं तरी मी आराम करणार नाही आहे, डॉक्टरांनी जरी सांगितलं असलं तरी.
पाच आमरण उपोषणाकारणानं जरांगे पाटलांचं शरीर झीज झाली होती आणि त्याचमुळे जरांगे पाटलांचं शरीर त्यांना साथ देत नव्हतं. मात्र त्यांनी आदल्या दिवशी दवाखान्यात सलाईन लावल्या, त्याच्यानंतर घरी आल्यानंतर सुद्धा घराच्या समोर जरांगे पाटलांना सलाईन लावण्यात आली. खिडकीमध्ये सलाईनची बाटल लटकून जरांगे पाटलांना सलाईन देण्यात आली आणि त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा दौरा सुरू झाला. हा दौरा सुरू होत होता, मात्र दौऱ्याच्या पाठीमागं काहीतरी वेगळंच घडत होतं. जरांगे पाटील यांची तब्येत साथ देत नसताना सुद्धा जरांगे पाटलांनी हा वादळी दौरा सुरू केला होता. तारखा ठरल्या होत्या, नियोजन ठरली होती, बॅनर छापले गेले होते, प्रत्येक शहरातल्या मराठ्यांची तयारी सुद्धा झाली होती. त्यामुळे पाठीमागं हटून चालणार नाही. जरी तब्येत साथ देत नसली तरी सुद्धा दौरा संपल्यानंतर उपचार घ्यायचे, सलाईन घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दौऱ्याला तितक्याच ताकदीनं उभं राहायचं. मात्र हे सगळं मॅनेज करत असताना साताऱ्यामध्ये तब्येतीनं दगा दिलाच. स्टेजवरती उभा असताना जरांगे पाटील बोलत असताना हात थरथर कापायला लागले. जरांगे पाटलांची तब्येत साथ देत नव्हती, भोवळ आली आणि जरांगे पाटील मटकन व्यासपीठावरती खाली बसले. आजूबाजूच्या लोकांना पाण्याची बाटली जरांगे पाटलांच्या समोर नेऊन दिली. एक घोट पाणी घेऊन हा संघर्ष योद्धा स्टेजच्या खाली उतरला. त्या दिवशी जरांगे पाटलांवरती उपचार सुरू झाले. जरांगे पाटलांची तब्येत प्रचंड बिघडली आहे. डॉक्टरांचा सल्ला होता की आराम करण्याची आवश्यकता आहे. मात्र पुढे ठरलेल्या पुणे असेल, त्यानंतर अहमदनगर असेल, नाशिक असेल, अशा काही शहरांचा हा दौरा बाकी होता. नियोजन सगळं ठरलेलं होतं, त्यामुळे दौरा बंद करून तब्येतीची काळजी घेणं जरांगे पाटलांना संयुक्तिक वाटलं नाही. आणि त्या दिवशी तब्येत खराब असताना जरांगे पाटलांनी वक्तव्य केलं की माझ्या तब्येतीपेक्षा मराठ्यांच्या लेकरांचं भविष्य महत्वाचं आहे. त्या दिवशी रात्रभर उपचार घेतले आणि दुसऱ्या दिवशी पुण्याच्या शांतता रॅलीत जरांगे पाटील नावाचा हा योद्धा तितक्याच ताकदीनं खंबीरपणे उभा राहिला. हाताला सलाईने, कमरेला पट्टा आहे आणि उभा हा मर्द मराठा तितक्याच ताकदीनं, एक इंचभर ही पाठीमागं न हटणारा हा मर्द मराठा तितक्याच ताकदीनं उभा राहिला. बऱ्याच दौऱ्याच्या दरम्यान जरांगे पाटलांच्या पाठीमागं तब्येत खराब होत होती, पण दौरा संपल्याच्या नंतर त्या तब्येतीसाठी jarange patil थोडा वेळ देत होते, उपचार घेत होते. एखाद्या शहराची शांतता रॅली किंवा दौरा म्हणजे फक्त काही वेळेसाठीचा विषय नव्हता. कितीतरी तास चालणारी रॅली, त्या रॅलीमध्ये गाडीच्या टपावरती उभा राहून jarange patil सगळ्यांना खरं तर नमस्कार वंदन करतात. कितीतरी तास त्या लोकांच्या मधून jarange पाटलांची ही रॅली चालते. त्यानंतर तासभर पुन्हा एक सभा होते. यासाठी कितीतरी वेळ द्यावा लागतो. jarange पाटलांची तब्येत एवढा वेळ त्यांना साथ देत नव्हती, पण तरी सुद्धा jarange पाटलांनी या सगळ्या गोष्टी मॅनेज केल्या. डॉक्टरांची एक टीमच जवळ ठेवली, जिथं कुठं अडचण येईल, जेव्हा जेव्हा काही वाटेल त्यावेळेला सरळ सलाईन लावायची किंवा बाकीचे उपचार करायचे, मात्र दौरा थांबू द्यायचा नाही. आणि असं करत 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 या वाघानं सात दिवसाचा ठरलेला दौरा अगदी ठरलेल्या वेळेतच पूर्ण केला. तब्येतीनं साथ दिली नाही, साताऱ्यामध्ये तब्येत घसरली, मात्र तरी सुद्धा साताऱ्यातली शांतता रॅली झाली, तिथली सभा झाली आणि दुसऱ्या दिवशीची पुण्याची सभा सुद्धा तेवढ्याच ताकदीनं jarange पाटलांनी करून दाखवली. संकट येत असतात, अडचणी येत असतात, पण पाठीमागं न हटणारा तो मराठा असं म्हणून jarange patil खंबीरपणे उभं राहिले आणि मराठ्यांची ताकद वाढवत राहिले.
कितीही दुखलं, कितीही आजारी पडलो तरी मी उद्याच्या पुण्याच्या कार्यक्रमाला येणार आहे.
नाही, मी नाही होणार. ते भावना असं समाजाची असती, परंतु मला नादच नाही. मला मी स्वार्थी नाही, विना समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही. समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्क करून दाखवणार.
पाटलांकडे एकंदरीत पाहिलं तर तब्येतीनं एकदम कमी असणारे पाटील, वजन जरी कमी असलं तरी सुद्धा सामाजिक वजन मात्र या वाघानं प्रचंड वाढवून ठेवलंय. पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा jarange पाटलांची तब्येत त्यांना साथ देत नाही हे वारंवार त्यांनी सांगितलं. कंबर त्यांना साथ देत नाही म्हणून विचारपीठावरती jarange patil कमरेला पट्टा लावून उभं राहतात. हाताला सलाईन आणि कमरेला पट्टा लावून हा वाघ मैदानात उभा राहतो. अजिबात थांबायचं नाही, पाठीमागं हटायचं नाही, ठरलंय ते सगळं ठरलेल्या वेळेतच पूर्ण करायचं, हा jarange पाटलांचा मानस आहे. आणि म्हणूनच jarange पाटलांसारखं नेतृत्व मराठा बांधवांना भेटलंय. मराठे त्या नेतृत्वाच्या पाठीमागं तेवढ्याच ताकदीनं उभा राहिले. कधीच उभा न राहिलेला एवढा मराठ्यांचा हा लढा, मराठा आरक्षणाची ही लढाई आज खंबीरपणे मोठ्या ताकदीनं उभं राहिली. आज विधानसभेची तयारी jarange patil करताना पाहायला मिळतात. सत्तेमध्ये जाण्यासाठी हा लढा प्रचंड मोठा झालाय आणि हा लढा सत्तेत मराठ्यांना नेऊ शकतो, मराठ्यांना आरक्षण देऊ शकतो, हा विश्वास वेळोवेळी jarange patil बांधवांना देताना पाहायला मिळतात. सर्वसामान्य घरातला एखादा माणूस प्रामाणिकपणे ज्यावेळेला समाजाचं नेतृत्व करतो त्यावेळेला समाज सुद्धा त्याच्यावरती जीव ओवाळून टाकतो. याचं जिवंत जागतं उदाहरण म्हणजे manoj jarange patil. Maratha आरक्षणाचा हा लढा वेगवेगळ्या संकटातून तावून सुलाखून निघालाय. या लढ्यासाठी कित्येकांनी आपलं जीवन अर्पण केलंय, कित्येकांनी आत्महत्या केल्या. असं कितीतरी बलिदान या लढ्यासाठी गेलंय. एवढंच नाही तर जरांगे पाटलांनी सुद्धा प्रचंड काय काय सोसलंय. जरांगे पाटलांनी कित्येक लोकांनी केलेला अपमान सोसलाय. जरांगे पाटलांनी कितीतरी लोकांनी खालच्या स्तरावर जाऊन केलेली टीका सुद्धा सोसली आहे. समाजासाठी या प्रत्येक गोष्टी मी सोसायला तयार आहे असं म्हणत हा मराठ्यांचा योद्धा मैदानात उभा राहतो आणि मराठ्यांना न्याय मिळवून देण्याची भाषा करतो. अगदी शिक्षण म्हणायचं झालं तर बारावी पर्यंत शिक्षण जरांगे पाटलांचं झालं आणि एवढ्या कमी शिक्षण असताना सुद्धा जरांगे पाटील एवढी अभ्यासपूर्ण मांडणी करतात, तळागाळातल्या लोकांना जवळ घेतात आणि त्यांना समजेल अशा भाषेमध्ये मराठा आरक्षण समजून सांगतात. त्यावेळेला हा लढा यशस्वी होतो. जरांगे पाटील नावाच्या वाघानं जो प्रामाणिकपणा दाखवलाय, आजही म्हणजे हा लढा उभा झाला जवळपास आज दहा ते बारा महिने पूर्ण होत आहेत. इतक्या दिवसापासून फक्त एक दिवशी जरांगे पाटील स्वतःच्या घरी गेले, ते म्हणजे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. बारा महिन्यात जरांगे पाटील स्वतःच्या घरी सुद्धा गेले नाही. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही, हा लढा यशस्वी होत नाही, तोपर्यंत घर माझं समाजच आहे, समाजच माझा मायबाप आहे अशा शब्दामध्ये जरांगे पाटील समाजामध्ये उपस्थित राहतात. इतक्या दिवसापासून घराचा उंबरा न शिवणारा हा मराठ्यांचा संघर्ष योद्धा आहे वाघांनो. आणि म्हणूनच या संघर्ष योद्ध्याच्या पाठीमागं खंबीरपणे समाज उभा राहिलाय. समाज एवढ्या ताकदीनं उभा राहतो याच्या पाठीमागं काहीतरी समर्पण आहे, काहीतरी गोष्टी आहे ज्या समाजाला पटल्यात, आवडल्यात, आपल्या आपल्या वाटल्यात. त्यावेळेला एवढा समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहिलाय. मराठा बांधवांच्या डोळ्यातलं जे स्वप्न आहे ते स्वप्न जरांगे पाटील पूर्ण करणार ही आशा त्या मराठा बांधवांना आहे. आणि म्हणूनच की काय, हाताला सलाईन, कमरेला पट्टा, एक इंचही मागं न हटणारा हा उभा आहे मर्द मराठा असं म्हणून जरांगे पाटील मैदानात उभा राहतात. मराठा बांधवांना स्वप्न दाखवतात आणि ही स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सुद्धा पावलं उचलतात. मराठा आरक्षणाचा हा लढा प्रचंड मोठा झालाय आणि त्या लढ्याला मोठं केलं जरांगे पाटलांनी, मराठा बांधवांनी, जरांगे पाटलांच्या प्रामाणिकपणानं. किती येवोत, किती विरोध हो, पण तरी सुद्धा हा मर्द मराठा तेवढ्याच ताकदीनं उभा आहे. स्वतःचा दंड थोपटत जरांगे पाटील सांगतात की हा मराठ्याचा वाघ आहे ना तुमच्यासाठी, तुम्हाला आरक्षण मिळेपर्यंत पाठीमागं सरकणार नाही, मग मेलो तरी बेहत्तर. या संघर्ष योद्ध्याला खरंच मानाचा मुजरा.
आजारी पडल्यामुळे येतील की नाही. मी कितीही आजारी असलो तरी पुण्याच्या कार्यक्रमाला उद्या हजर राहणार आहे.